मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या मनातल्या अनेक प्रश्नांचं उत्तर देणार आहे. एकच विषय घेऊन त्याच्यावर व्हिडिओ करणं शक्य आहे, किंबहुना मी आज जे विषय तुमच्याशी बोलणार आहे त्या बाबतीत असं आहे की त्याच्यातल्या प्रत्येक मुद्द्यावर, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरावर एक व्हिडिओ होऊ शकतो. पण आज मला घाई आहे, याचं कारण गेल्या 24 तासात मी काही महत्त्वाच्या लोकांशी बोललोय, महत्त्वाच्या पत्रकारांशी बोललोय. त्यामुळे माझ्याकडे जी माहिती आहे ती इतर कुणी तुम्हाला सांगण्याच्या आत मला सांगण्याचं श्रेय मिळावं म्हणून मी थोडी घाई करतोय. आणि जसा ट्रेलर असावा एखाद्या भावी चित्रपटाचा येणाऱ्या, रिलीज होणाऱ्या, तसं मी तुम्हाला भराभर काही मुद्दे सांगतोय. पहिली गोष्ट थोडक्यात सांगतोय, त्यामुळे शॉर्ट सांगतोय. या प्रत्येकावर एक स्वतंत्र व्हिडिओ करता येणं शक्य आहे, तो मी करीन, पण आज तुम्हाला मी सांगतो. पहिली गोष्ट अशी की सुनेत्रा वहिनी या केंद्रीय राज्यसभेच्या सदस्य आहेत, त्या सदस्यपदाचा त्या राजीनामा देतील. आणि मी आता सगळ्या गोष्टी क्लब करून सांगतोय, त्यामुळे तुम्ही म्हणाल अरे ही गोष्ट वेगळी, ही गोष्ट वेगळी, पण मी तुम्हाला सांगतो की शरद पवार हे जरी आता नाही म्हणत असले तरी देखील राज्यसभेची जी जागा रिक्त होईल सुनेत्रा वहिनींच्या राजीनाम्यामुळे, तिथे शरद पवारच बिनविरोध निवडून जातील. सुनेत्रा वहिनी अजितदादांच्या जागी बारामतीतून उभ्या राहतील, त्याही बिनविरोधच निवडून येतील. सुनेत्रा वहिनी उपमुख्यमंत्री होतील. वित्त खातं हे फडणवीसांकडेच राहील आणि महसूल हे नंबर 2चं महत्वाचं मानलं जाणारं खातं हे सुनेत्रा वहिनींकडे दिलं जाईल. हे मी आता बोलतोय, तुम्हाला असं वाटेल अनिलजी काय कॉन्फिडन्सनी बोलताय तुम्ही, अजून कुठल्या चॅनलवर ह्या बातम्या नाहीत आणि तुम्ही सांगताय, पण हेच माझं वैशिष्ट्य आहे. याचं कारण असं आहे की याचं श्रेय मी मला घेणार नाही. माझे जे सोर्सेस आहेत ते इतके दांडगे आहेत, इतके मोठे आहेत, इतके महत्वाचे आहेत आणि इतके अगदी काय म्हणतात त्याला आता आंतरबीजामध्ये आहेत की त्यामुळे मला ही माहिती मिळते ती तुमच्याशी शेअर करतोय मी. त्यामुळे सुनेत्रा वहिनी उपमुख्यमंत्री नक्की. त्यानंतर सुनील तटकरे जे आज महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते कायम राहून कार्याध्यक्ष म्हणून कदाचित आणखी कोणाची नेमणूक होऊ शकते, ती पार्थची होऊ शकते. दुसरा एक पर्याय जो मला ऐकायला मिळाला तो असा की जयंत पाटील आता महाराष्ट्राच्या शरद पवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, तर महाराष्ट्राचं राष्ट्रवादी एकत्रित याचं अध्यक्षपद जयंत पाटलांना द्यावं अशी ही एक कल्पना आहे, कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, 8 फेब्रुवारीला येणार होत्या. आता एक 15 दिवस हे सगळे शोकाकुल वातावरणाचे आहेत. ते झाल्यानंतर तुम्हाला मार्चच्या सुरुवातीला म्हणजे विधानसभेचं मुंबईतलं अधिवेशन आणि दिल्लीतलं अधिवेशन या दरम्यान, म्हणजे अर्थसंकल्पीय दिल्लीमध्ये आहे, आपलंही अर्थसंकल्पीय आहे, त्याच्या आधी या दोन्ही काँग्रेसचं अधिकृत मर्जर झालेलं असेल, शरद पवारांनी मागे घेतलेली असेल केस आणि चिन्ह आणि नाव याचा वाद निकाली निघाला असेल, कारण या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एक झालेल्या असतील. मंत्रिमंडळाच्या संदर्भामध्ये जी काही माहिती मला गेल्या 24 तासात मिळाली, व्हेरिफिकेशन करावं लागेल अजून, पण प्रथमदर्शनी जी मिळाली जी मी तुमच्याशी शेअर करतोय त्याप्रमाणे सुप्रिया सुळे आणि तुमचे प्रफुल्ल पटेल हे दोघं जण केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये या दोन्ही राष्ट्रवादींच्या वतीने सहभागी होतील आणि महायुतीमध्ये महाराष्ट्रात आणि NDAमध्ये दिल्लीमध्ये हे एकत्रित हा जो राष्ट्रवादी पक्ष असणार आहे तो निश्चितपणाने म्हणजे सहभागी होईल आणि UPAशी आणि महाआघाडीशी किंवा यांच्याशी संबंध तुटतील. परिणामी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस एकटी राहील, उद्धव ठाकरे एकटे राहतील, राज ठाकरे एकटे राहतील. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं देखील जे संबंध आहेत ते साधारणतः या महिना दोन महिन्यामध्ये तुटतील अशी भावना आहे. यानंतर आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला आता बोललो, महसूल खातं सुनेत्रा वहिनींना देतील, वित्त खातं फडणवीस स्वतः अर्थसंकल्प सादर करतील. मंत्रिमंडळामध्ये बऱ्यापैकी फेररचना होईल. अजितदादांचे काही मंत्री वगळले जातील आणि तिथे कदाचित शरद पवारांचे एक दोन येतील. जे वगळले जातील त्याच्यात आता तुम्हाला धक्का बसेल कदाचित किंवा विश्वास बसणार नाही, पण जेव्हा होईल तेव्हा तुम्ही लक्षात घ्याल की हो, अनिलजी हे बोलले होते. भुजबळांना वगळलं जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर आहे. भुजबळांना वगळलं जाईल, त्यांच्या जागी भुजबळांची तब्येत हे कारण त्याला दिलं जाईल आणि राजकीयदृष्ट्या सुद्धा भुजबळ हे धोकादायक आहेत अशी पवार फॅमिलीची भावना आहे. त्यामुळे त्यांना वगळलं जाईल मंत्रिमंडळातून आणि एक नवीन मंत्रिमंडळ मी काळाच्या ओघात तुमच्या पुढे आणखीन काही गोष्टी सांगेन. पार्थ आणि जय पवार याच्यामधले जय पवारच्या संदर्भात जी मला माहिती मिळाली त्याच्यावरून तो एक चांगला उद्योगपती आहे आणि उद्योगधंद्यातच त्याला रस आहे, त्याला राजकारणामध्ये रस नाही, त्याला राजकारणात यायचं नाही, त्यामुळे तो राजकारणात येणार नाही. पार्थ पवार ऑलरेडी राजकारणात आलेला आहे, एकदा त्याचा लोकसभेला पराभव देखील झालेला आहे आणि त्याला राजकारणात सक्रिय व्हायचं आहे. त्याला दोन पर्याय असतील, एक तर कार्याध्यक्ष होणं याचं आपल्या NCPचं, हा एक पर्याय त्याच्यासमोर असू शकतो. सुनील तटकरे जर समजा हल्ले आणि जयंत पाटील तिथे आले किंवा शरद पवारांच्या चॉईसनी आणखी कोणी आलं, जर त्यांना तरुण चेहरा द्यायचा असेल तर ते कदाचित शक्यता असं आहे की अमोल कोल्हे यांना पुढे करू शकतात. इथून अजितदादांकडून अमोल मिटकरींना काही, अजितदादांच्या गटाकडून, सॉरी अनिलदादा म्हणालो ते तोंडात बसलंय, तर तिथून अमोल मिटकरींना कदाचित संधी दिली जाऊ शकते मंत्रिमंडळाची देखील. दुसरी गोष्ट की एकनाथ शिंदे आणि अजितदादांचं सख्य खूप होतं, तर त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडून अजितदादांच्या या वाटचालीला, या दोन काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र येण्याला कुठेही काहीही विरोध अडथळा होणार नाही, उलट मदतच कशी करता येईल या कुटुंबाला हीच त्यांचं धोरण राहील. दुसरी गोष्ट अशी की यानंतरच्या काळात आपण जिल्ह्याचे पालकमंत्री बघत होतो, ते आहेत तिथेच आहेत, ते आहेत तसेच राहणार आहेत, पण आता एक महाराष्ट्राचे पालकमंत्री अशी एक नवी काल्पनिक आभासात्मक असं पद निर्माण झालेलं आहे आणि ज्या पदावर देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय अन्य कोणाचा नियुक्तीची किंवा निवडीची विचारच आपण करू शकत नाही. महाराष्ट्राचे पालकमंत्री अशा स्वरूपाच्या एका जबाबदार वडीलधाऱ्या भूमिकेमध्ये या पुढल्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस दिसणार आहेत. आणि मी याचा अर्थ देवेंद्र फडणवीस एकीकरण करणार, एकाधिकारशाही चालवणार, आपलंच सगळं साम्राज्य करणार, 100% भाजपचंच स्वप्न साकार करण्याकरता 100% सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करणार, अशा तऱ्हेचा कोणत्याही अर्थ तुम्ही काढू नका. याचं कारण आता तुम्हाला बदललेले देवेंद्र फडणवीस पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला सांगितलं तर कदाचित वाटणार नाही, कदाचित वाटेल आश्चर्य, पण अजितदादांच्या या अचानक घडलेल्या हादस्यानंतर सगळेच नेते धास्तावलेले आहेत. सगळ्याच नेत्यांना जीवनाच्या क्षणभंगुरतेचं भान झालेलं आहे. मी नेत्यांशी बोलतोय त्यावेळेला त्यांचा एक उद्गार कॉमन आहे, अनिलजी काही खरं नाही, काय होईल पुढल्या क्षणी हे खरंच सांगता येत नाही. आणि ही भावना काल अजितदादांच्या अचानक जाण्यामुळे इतकी दृढ झालेली आहे की माझं एक वाक्य जे मी माझ्या गाडीच्या मागच्या स्क्रीनवर कायम लिहिलेलं असतं की आजचा दिवस शेवटचा, हा क्षण अखेरचा, आजचा दिवस शेवटचा, हा क्षण अखेरचा. मी स्वतः तसं मानतो आणि तसा जगतो. मी असं समजत नाही की मला पुढला क्षण आहे, मी असं समजत नाही की मला पुढला दिवस आहे. जे काय आहे ते आज, आत्ता, इथेच. आणि आता सगळ्यांचीच या नेत्यांच्या मनात ही एक दहशत बसते की आपण विमानाने तर सारखे प्रवास करणार. खुद्द देवेंद्रजींचं हेलिकॉप्टर आतापर्यंत 5 वेळा विमान आणि हेलिकॉप्टर मिळून 5 वेळा संकटात सापडलं होतं. दरवेळी परमेश्वराच्या कृपेने ती वाचले. पण आता प्रत्येकाच्या मनात ही भावना आहे की काही खरं नाही. त्यामुळे आज आपण आहोत तोवर लोकांचं जेवढं भलं करता येईल, जेवढा दुवा घेता येईल, जेवढे आशीर्वाद मिळतील तेवढे घेतले पाहिजेत. लोकांकरता काम केलं पाहिजे. काम केलं तर नाम अमर होईल या भावनेने सगळे कामाला लागलेले आहेत. वेगळ्या भूमिकेत तुम्हाला महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ दिसणार आहे. विरोधी पक्षांबाबत मी नंतर बोलेन. धन्यवाद.